रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
कुठं वर्दी आहे बरं? संध्याकाळी का? बर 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 बर, निघून निघून संध्याकाळी संध्याकाळी चालते चालते. हां.
बरं झाला फोन?
झालं का?
नमस्ते.
नमस्ते.
ओळखलं का काशीनाथ?
हा, ओळखले.
काय बघा तवा गाडी राव बसूनच असती धक्याला लावल्यागत. हा, काय दादा पाणी कमी आहे काय?
काय कमी आहे यावेळेस?
आहे ना?
हां.
बरं ऐका, आपलं रंगाभाऊचा पॅनल उभा आहे धनगरवाड्यात.
हां.
इलेक्शन आले जवळ, आपल्याला प्रचाराला गाडी लागणार.
हां, बरं बरं, चालतंय.
बरं कसं काय?
काय असेल ते तुमचं काय असेल?
आम्ही योग्य देऊ. तुमची काय इच्छा अपेक्षा काय सांगायला का नाही, म्हणजे भाऊला बोलायला बरं. राईट हँड आहे भाऊचा.
होय.
मग
काय तुमची असेल ती इच्छा, ते काय तुमच्या ह्याने काय ठरेल.
बरं, डिझेल विझेल टाकून 1300 रुपये दिवसाचं, आणि सकाळी 8 वाजता गाडी टच पाहिजे वाड्यात.
डिझेल नाही, गॅस.
गॅसवर आहे काय?
हा, गॅस.
बर, गॅस टाकून 1300 रुपये.
नाही, गॅस टाकून 1500 रुपये द्या.
काय राव 100-200 कडे बघताय, वरनं खुश करणारच आहे की. रंगा भाऊचा स्वभाव माहित नाही का तुम्हाला?
नाही हो, दिवसभर गाडी जाणार.
बरं चला देतो काय वाढवून द्यायची ती.
बर.
शार्प सकाळी 8 वाजता वाड्यावर टच राहायचं. हा, ती गॅस बीस भरून परत हे संपलं ते संपलं म्हणायचं नाही.
बर बर, चालतं. हो. नाही.
जाताना जेवण बिवण करून सगळं मस्त पैकी खुश. हा, चला येऊ का?
हो हो, चालतं.
फोन करतो संध्याकाळी. हा, सकाळी तयार राहा.
हो.
अगं ए सुमे, तुला माया घालते काय? त्या सोनाबाईकडे जाऊन आली बघ मी. येते लगेच, घे काम पटापटा करून.
आत्या.
का ग, काय म्हणते?
मला लय कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे काय होतंय?
काय कळेना, मळमळल्यागत होतंय.
काय बी खायचं आसार बसार मळमळल्यागत होतंय.
अहो आता तुमच्या सोबतच तर बसले होते जेवायला.
मग नक्की काय होतंय तुला?
अगं बया सुमा, ही तर लय मोठी आनंदाची बातमी आहे बघ. बया चला ग बाय माऊली, लय चांगलं झालं बघ. आता बघ तू स्वतःची काळजी घे, काम बिम काय करू नको, जडबीड काय उचलू नको. मी हाय बघ, मी समधी काम करीन. आणि काय खाऊ बिऊ वाटलं तर रे बाय माझ्या मला सांग. काय काळजी घे, आराम करवायच, मी आलीच लगेच जाऊन. तू विश्रांती घे बायच, बस विश्रांती घे. काय करणं ग, मी आल्यावर माझं काम करते.
या मग काय खबर आणली?
सोनाबाईचा लय गाजवाजा चाललाय भाऊ.
अरे मग होऊ दे की.
पण धनगरवाड्यावर सगळा अख्खा धनगरवाडा सोनाबाईच्या मागे पळतोय.
अरे मग काय होतंय त्यांनी?
नाही भाऊ, असं बेफिकर राहून नाही चालायचं आपल्याला. आपल्याला बी काहीतरी हालचाल केली पाहिजे भाऊ.
अरे असं ह्याला त्याला छोट्या बारक्या बारक्या गोष्टींना घाबरून कुत्र्याने शेपूट घालून तुम्ही माझ्या काय येताय? हा, अरे जे करायचं ते तुम्ही दोघांनीच करायचं. आणि हे बघ पका, ते फार्म हाऊसवर पोतभर पैसे आणून पडल्यात, ते काय तुझ्या लग्नासाठी ठेवल्यात होय रे? अरे त्या धनगरवाड्यातल्या एका एका माणसाला मटान चारा, दारू पाजा, त्यांचे खिशे पैशाने भरून टाका आणि मग बघू कसं आपल्याला मतदान नाही करत ते.
भाऊ तुमचा जर असा हुकूम आहे, आम्ही काय ढिलं पडतोय काय? कचा कच कोटरा मटणं बिटणं ढिलंच पडत नाही आम्ही बी. हा
तुम्ही आता काळजीच करू नका, तुम्ही आता निश्चिंत राहा, सगळं माझ्या सोपवा, मी बघतो धनगरवाडा काय करायचं ती.
सगळं तुझ्यावर सोपवलंय, जा लाग कामाला.
चल येऊ का?
काशी,
हा भाऊ.
2 मिनिटं खाली बस, मला तुझ्याशी बोल. काशी ना, मला या पक्याचं काय चालचलन नीट वाटत नाही, तर तू काय करायचं,
काय
या पक्याकडे न कळत त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आणि तो किती पैसा कोणाला वाटतोय, काय करतोय, हे सगळी खबर आमच्यापर्यंत आणून पोचवायची.
भाऊ, छोटा मुंह बडी बात, अगदी माझ्या मनातलं ओळखलं बघा तुम्ही. हा, आता पक्यानं मलाच तुमच्यापाशी आणलंय, पण माझ्या इतकं पक्याला कोण ओळखत नाही. हा, त्याच्या बारीक सारीक खोड्या सगळ्या मला माहीत आहेत. भाऊ, ह्यो विश्वास माझ्यावर टाकलाय ना तुम्ही, टेन्शनच घेऊ नका. सगळ्या खबऱ्या तुझ्या तुम्हाला देतो का नाही बघा. मी कुठं जातो, कुठं किती पैसे वाटतो, काय काय करतो, सगळं तुम्हाला रिपोर्ट देतो मी, बस.
रेग ना रेग सगळी मला माहिती पाहिजे.
पण भाऊ जरा आमच्याकडे बी थोडंफार बघितलं तर
लय लालची माणूस आहेस तू. चल कामाला लाग, पहिलं पहिलं काम कर आणि मग पैसा आहे.
आशीर्वाद फक्त असू द्या आमच्या पाठी.
चल ये. सगळे ही पैशाची लीला.
अय चिंग्या, कुठे फिरतोय?
लगा काय लगा सगळ्या गावाला सांगावं लागतंय. लगा माझ्या आईबापाने माझं चांगलं नाव चेतन ठेवलंय की काय चिंगा चिंगा चिंगमचा गळागत करता रे?
खायला काय या डकल स्टार्टला ही आपल्या चिंग्या नाही म्हणायचं, चैतन, चैतन राव म्हणायचं ला का पक्या.
हा
बरं होय चैतनराव, मी काय म्हणतोय, तेवढं ते नानाचं वाटवा की.
काय? हा कुठला नाना?
आता
जरा रम्याचा नाना.
<laughs> आमचं डंगर वय. <laughs> त्याच काय
अरे ते लय सोनाबाईच्या पुढं पुढं करतंय, त्याला जरा वळवा की आपल्याकडं.
हा
तेवढं एकच काम कर.
आता चैतनराव इलेक्शन आले का नाही जवळ, हा मतदानाच्या वेळेस फक्त नानाचं मत जे आहे ना ते आपल्या रंगाभाऊकडे वळवायचं. आणि हे जर तू केलं, रंगाशेठ खुश होऊन तुला नवीन jean pant, shirt, goggle, boot, ए कॉलेजात नुसता चैतनराव हिरोच आला म्हणणार, असली एकदम तुला शायनिंग मध्ये एकदम तुझी कपडे घेणार तुला.
ते सगळं खरं आहे, पण त्यांनी हो म्हणाय पाहिजे की.
अरे लका चैतनराव, मग तुम्ही कशासाठी आहे? तुम्ही तर ही गोड बोलून काम करायचं. हा
मी बघतो प्रयत्न करून बरं का, पण हो म्हणत्यान म्हणून गॅरंटी नाही राव.
नानाला काय म्हणायचं, बँकेचं कर्ज सगळं नील करायला लाव तुम्ही, भाव करतोय सगळं कर्ज माफ.
रंगाना माफ करतो म्हणलं तर म्हणायचं. हा
मला ते तुम्ही म्हणला की सगळा खर्च बिर्च करत्यान, ते सगळं करण्यापेक्षा मी काय म्हणतोय माहित आहे का, रंगाभाऊला पुरी किती आहेत
हो, काय काय काय
ए काय
हा पुरी ये
म्हणजे कॉलेजला तुम्ही खर्च करतान की, पण अभ्यास कराय कुणीतरी नको आहे.
हा का तुझा तुला काय एकट्याला अभ्यास होत नाही चैतू? तसं नाही करायचं येड्या बाळावणी. हा शान आहे ना तू. हा गुलू गुलू चैतू, लक्षात ठेवायचं काय. आणि आपल्या रंगाभाऊची निशाणी आहे कपाट, त्याच्यावर
ना ना
हा, आता मी पक्का ध्यानात ठेवलंय,
शिक्का मारायचा. हा
ए
ए
पक्का ध्यानात ठेवलंय म्हणलं मी.
गट गट काय
तुमची चांगली काशी म्हणजे काशीनाथराव, आता बघाच तुम्ही मी काय करतोय ती.
अहो हायच आमचा चेतनराव हुशार तर. हा चालतंय मग.
हा.
हा चल येऊ का?
हा? हा.
तेवढं गोटावा
हा
हा.
नानाच.
याला भारीच आहे ती रावी. मला खर्च करणार माझी.
हॅलो. हा हा, नाही नाही, झाली की सोन्यात चालू आहे तयारी बरं का निवडणुकीची. हा, मग तिला निवडून जाणार आहे आता आम्ही, मग काय. हा हा हा, नाही मग काय, तुम्ही यायचं. तुम्ही नाही आल्यावर कसं होणार? तुम्हाला सांगतोय हो का, ते जिकडे गेलाय तिकडचं राहू द्या, पण तुम्ही मतदानाच्या दिवशी इथं पाहिजे, तुम्हाला आत्ताच सांगतोय मी. हा हा हा, बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, ठेवू का?
ए बिरे, हा काय इथं बसलाय?
ए उठ उठ उठ.
उठ. हा
काय कुठं काय मंत्रालयात फोन लावला होता काय? मंत्रालयात?
तुला काय करायचंय, लावीन कुठं बी फोन, तू कोण माझा विचारणार?
हे बघ बिर्या, जास्त वाटवाट करू नको. गप गुणानं सोनाताईचा फॉर्म माघारी घे.
काय जा नाही घेत. काय मला काय दमदाटी करता काय? तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला घाबरेल काय मी? हा, माझी बायको मस्त खंबीर आहे.
बिरे, लय टावा टावा करू नको बरं का, नाही तर तू इथं राहायला तुला बंद करील.
मग का मी काय तुमच्या अशा धमक्याला आता घाबरत नाही. माझी बायको काटेन कोरड्याशिवाय बोलत नाही, तुम्ही काय मला भेदा होताय?
लय बायकोचं कौतिक सांगू नको आम्हाला, नाहीतर लय मोठा धनगरवाड्याचा विकासच करणार आहे. अरे आम्ही आहे की विकास करायला. हा तू नको काळजी करू त्याची. आणि गप गुणानं सांग तिला. आता ही गुढीत सांगतोय, परत गुढीत सांगणार नाही. नाही ह्याला मागचं दणक कमी पडल्यात का रे?
तो फार्म माघारी घ्यायला बायकोला, नाही तर तुला इथं धनगरवाडा नाही गावात असा दिसून बी देणार नाही.
आम्ही काय घेत नाही फांबी माग, माझीच बायको निवडून येणार. आणि मागच्या वेळेस टिंबड्या कुणाला मारतो? माझ्या बायकोने कसा घर केलता तुमच्या रंग्या भाऊला.
नाही चुकलं रे तेव्हा ह्याला जीवन सोडला. हा ह्या बाग विषय वाढवू नको, गुढीत वाईटपणा आणू नको, त्यातल्या त्यात रंगाभाऊच्या तर नादी लागूच नको. गप गुढीत सांगतोय तुला परत मग. हा
तुम्ही काय परत मला मारणार काय?
मारणार का
मारणार नाही, ठेवायचं नाही तर असं तुला दिसायला बी कुठं.
मला मारणार काय तुम्ही?
आता? दादा लागून गेला काय तू?
ती काय ते आले ते का?
ए ए ए बघा
तुला आपल्याला असा बी असणार नाही बरं का.
ह्याला गोड बोलूनच ह्याला काटा काढावा लागतो.
गोड बोलूनच काटा करायचा. तू एक काम कर, त्याला गोड बोलून संध्याकाळच्या घे बोलून, त्याचं लावून नियोजन बरोबर.
जगू पडळकराच्या घरी 7 मतदान आहे ती, अंतुरानाच्या घरी 6 आहे ती. तर ह्या सगळ्यांची मतं गोळा करायची म्हणजे ह्यो बिर्या संघ पाहिजे. कुठे गेलाय काय का वहिनी?
अहो भाऊजी,
अहो बिर्या कुठे गेलाय?
अहो ते तालुक्याला पोस्टर छापा गेले ते.
कशाचं पोस्टर आणि काय? मला तर वाटतंय ना रंगा अण्णानं बिर्याला काय फोडला बिडला तर नसेल ना?
अहो नाही हो भाऊजी, मला म्हणलं पोस्टर छापून येतो म्हणून.
तसं नाही हो, माझ्या मनात संशयाची पाल चुक चुकती. त्यात बिर्याचं कसं आहे माहित आहे का, त्याला हे टाकायची सवय.
अहो त्या
रंगा अण्णांना जर 2 फुगं जर दिलं तर बिर्या पलटी हा नाही कमी करायचा नाही. मला विश्वासच नाही त्याच्यावर.
होय तसं बी खरं आहे, पण ते रंग्या काय आता करतो, त्याला एकदा इतका दाखवलाय.
दाखवलाय म्हणणं बरोबर आहे, पण अहो ही काय केलं तरी राजकारण आहे. इथं कुणा विश्वास ठेवायच्या लायकीचं नाही बघा.
होय अहो भाऊजी, तुम्ही म्हणताय ते बी खरं आहे, पण आता मला तर म्हणलं मी येतो, तू इकडचं सगळं बघ, मी चालले आता खालच्या आळीला.
बरं जावा बघा मग, मी बघतो.
नाही का बाया गो. हा चालतंय मग.
चालतंय या मग, जा वहिनी.
हा होय होय.
हो हो.
हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हा नाही, मी म्हणलं इकडे इकडे ये म्हणलं, शाळेच्या इकडे. हा ये लवकर. अरे काम आहे जरा, ये. हा
आयला आबा, काय करतो या?
काय करतोय, बसलोय जरा इकडे रे चिबे जरा तू.
काय रे?
अरे असं जरा पुढे ये की.
नाही हाय की आबा, बोल की.
मला एक सांग, परवा तू त्या पाक्या पैलवानाला आणि त्या काशीनाथला काय बोलत होता रे?
कधी?
अरे काय बोलत होता त्या दोघांवर नीट सांगतो का आता?
कोणाबर?
एवढा अंगात घुसू घुसू बोलत होते की तुझ्या? हा
मी अजिबात नाही सांगणार त्यांना मी इलेक्शन बद्दल बोलत होतो म्हणून.
इलेक्शन बद्दल बोलत होती? सांगणार नाही बाई तू, नीट सांग काय बोलत होती.
मला काय म्हणली, मी अजिबात नसतो सांगत. आणि ती म्हणली का नाही नानाला फोड, ही तर अजिबातच नसतो सांगत.
सांगू नका कोणाला. ती म्हणली तुला नाना पण एवढं बोलली आणि गेली होय ती.
नाही नाही नाही.
मग मग
आणि त्यांनी मला म्हणली का नाही तुला ही खर्च करतो ती करतो, ती तर अजिबात नसतो सांगत.
हम्म <laughs> काय नालायक, कुणाला सांगू नका. हा असं सांगितलं आणि त्यांनी तेवढं संपवलं आहे ना.
नाही नाही. आणि सोनाबाईला मतदान करू नको, आम्हाला कर, ही तर अजिबातच नसतो सांगत.
काय बाबा, बर बर, ही कुणाला सांगू नको, आपल्यात राहिलं, कुणाला सांगू नको बस.
अजिबात नाही. मी किती हुशार आहे कळलं का?
लय हुशार आहे तू. धनगरवाड्याच्या लोकांशिवाय कुणाला सांगायचंच नाही. हा बाकी मी बघतो काय करायचं.
हा
लय हुशार आहे माझा चिमू. चल हा मग चिमू आहे तू.
आहे ना, माझा पप्पा मला म्हणतच होत.
ए, काय करते या?
काय हो, किती उशीर?
काय कोंबड्याची अंडी बघती काय?
ते सोडा, किती वाट बघते मी तुमची.
काय ते एक तर ते बिर्याणी डोकं खाल्ले आणि काय सांगू तुला.
अहो तुमचं काय घराकडे लक्ष आहे का नाही?
घराकडे लक्ष म्हणजे घराकडे काय लक्ष द्यायचंय आता? माझं आता फक्त इलेक्शन वर लक्ष आहे. कधी एकदाच सोना वहिनी गुलाल पडन आणि कधी यात त्रास होणं असं झालंय बघ मला.
अहो हो, पण जरा घर संसाराकडे बघावं, काय चाललंय बायकोला विचारावं.
घराकडे काय तुझ्याकडे रोजच बघतोय की, पण इलेक्शन काय रोज आहे का? हा? <laughs> ईडी
कधी असं बसून विचारा की घरी काय चाललंय काय नाही.
काय चाललंय घरी?
बरं थांबा, मला सांगा आपण नवस कशासाठी केलता?
आपण नवस होय, आपण नवस घरकुल बसावं म्हणून.
आणखी?
दुसरा हा त्या दिवशी आपण नाही का आपल्याला पोरगं व्हावं म्हणून नवस केला होता.
अहो मग तेच की, तुम्हाला ते पण ध्यानात राहत नाही.
काय झालं?
अहो तुम्ही बाप होणार
कधी?
आता थोड्याच दिवसात.
खरे की काय? अयो, म्हणजे मला बी पोरगा होणार, पण काळजी करू नको. आपल्या बी घरात आता एक मतदान वाढेल. पुढच्या वर्षी आहे ना आपला पोरगा डायरेक्ट निवडणुकीला उभाच करत असतो मी.
अहो काय नुसतं मतदान मतदान, काहीतरी विचार करा ना.
का?
तुम्हाला असं नाही का वाटत म्हणजे आपल्याला, बरं तुम्ही सांगा आपल्याला काय पाहिजे, पोरगा की?
मला मुलगा होऊ दे नाही तर मुलगी होऊ दे, काही होऊ दे, मुलगी जरी झाली का नाही तरी मी आनंदी आहे बघ. का माहित आहे का? हे बघ गावाच्या नाकाव टिचून फाकड्या सांगा ना आता बाप होणार आहे म्हणून, कळलं का?
मग काय, आता सगळ्यांची तोंड बंद होतील बघा.
हा असं दे बघ. आता हे कोंबड्याची अंडी बिंडी सगळं बंद. आता अजिबात कुठलं काय काम करायचं नाही. मी म्हातारीला सांगेन अजिबात सुमीला काय काम सांगायचं नाही. निवांत खायचं पियाचं आणि आपल्या देहाच्या पडून राहायचं बाजव, कळलं का? हा अजिबात आता इथनं पुढं काय काम करायचं नाही, जड उचलायचं नाही, कळलं ना? <laughs> जा चाटू मला, पळ पळ येडे पळ. आता आपण बी बाप होणार आहे. पण हे बिर्याण आहे ना लय डोकं खाल्ले, कुठे गेले काय का ना. बिर्याला हुडाकल्याशिवाय चेन पडणार.
काय चिंग्या, कसा चाललाय प्रचार? कसलं पैसे येत? कसलं पैसे?
आमच्या पप्पानी दिलं होतं, म्हणलं बँकेत भरून या म्हणून.
खरं बोलतोयस का?
खरं सांगतोय की आज आमच्या पप्पाचा पगार झाला ना, पप्पा म्हणलं जा बँकेत टाकून ये जा.
चिंग्या खरं सांग, कसलं पैसे आहेत?
अहो खरं सांगतोय फौजी.
एक झपाटा लावीन बघ, खरं बोल.
पकानी दिलं होतं.
चिंग्या खरं सांगा.
अहो पकानी दिलं होतं तर.
कुठला पका?
रंगाचा पका.
पक्या पैलवान?
हो.
त्याने कशाला तुझ्याकडे पैसे दिले होते?
ठेवाय दिलं होतं.
का त्या पक्याच्या काय पॅन्टीचं घेसं पाटल्या तो रे तुझ्याकडे ठेवायला याला? खरं बोल.
अहो खरं सांगतोय की.
चिंग्या एक ठेवून दे बघ, खरं बोल.
इलेक्शनचे पैसे माझ्याकडे दिलं होतं.
कुठल्या इलेक्शनचं?
आपल्याकडले निवडणुकीचं.
आपल्या निवडणुकीला पैसे वाटायला कोणाकडे पैसे आहेत रे? कोण पैसे वाटतंय आपल्यात?
रंगाने पकाकडे दिलं होतं, इलेक्शनचे पैसे आहेत.
कशाला दिलं होतं?
म्हणला सगळ्या धनगरवाड्यावर वाट आणि सगळं मतदान आपल्याकडे वळ म्हणून.
त्याच्या आला त्या रंग्याच्या तर बघतो त्याकडं.
ए ए भाऊजी नका घेऊ, अहो माझं सालटे काढून वाळाय घालीन किती हो. आता या पैशाचे काय पक्या.
रम्या का असं बसलाय? रम्या, मी जरी डोळ्यावर कातडे घेतलं असेल ना तरी मला समज समजतंय तुझ्या मनात काय चाललंय. अरे ती मोठ्याच लेकरू आहे बाळा, आपली पोच नाही रे तिथपर्यंत, ध्यानात घेतो.
मला सारखी तिची आठवण येते.
अरे पोरा, असं म्हणून नाही जमणार.
भाऊ बास करा, हे वरवरनं दाखवून काय होत नसतं.
फौजी या या, काय झालं? लय तावलाय.
अहो तुम्ही नसतं बोलावलं ना तरी आज येणं गरजेचं होतं मला.
फौजी काय झालं स्पष्टपणे आणि उघड उघड बोलायचं.
अहो उघडच बोलतोय.
इलेक्शन लागलंय, तुम्हाला सांगितलं होतं, याआधी मी तुम्हाला भेटलो होतो, धनगरवाड्यातनं आपल्या सोनावणी उभ्या राहिल्यात म्हणून सांगितलं होतं, तर तुम्ही म्हटला आपल्या वहिनी साहेब काय त्या काय दोन्ही एकच आहेत.
दोन्ही आमच्यासाठी सारख्याच आहेत.
अहो हे फक्त म्हणायला झालं, हे काय म्हणून काय तुम्ही गावात राजकारण करता? आणि एक लक्षात ठेवा, धनगरवाड्यातल्या लोकांना काय एवढी हलकी लोक समजता का पैशाने विकत घेता येतील अशी? अहो तिथं देशाचं रक्षण करतोय मी, या गावाचं आणि धनगरवाड्याचं रक्षण करणं फार अवघड नाही या पट्ट्याला.
फौजी, राजकारण आमच्या रक्तातच आहे. या राजकारणात आमच्या पिढ्यानपिढ्या गेल्यात आणि यालाच तर राजकारण म्हणतात.
अहो पिढ्यानपिढ्या तुम्ही राजकारण करताय, काय विकास केला हो तुम्ही गावाचा? त्या धनगरवाड्यात साधं पाणी नाही, रस्ते व्यवस्थित नाहीत, लोकांना सुखसुविधा नाहीत, घरकुलं अजून लोकांची मंजूर झाली नाहीत.
फौजी, तुम्ही 4 दिवसासाठी येता आणि तुम्हाला काय कळणार हो गावात काय सुखसुविधा केल्यात आणि काय नाही. आम्ही जाऊन धनगरवाड्यातल्या एका एका माणसाला आणि गावातल्या एका एका माणसाला विचारा की आम्ही काय नाही केलं.
अहो फक्त त्या संग्रामांनाचं लक्ष आहे, संग्रामांनाचा हात डोक्यावर आहे ना, म्हणून व्यवस्थित चाललंय आणि म्हणून मी पण शांत आहे, नाही तर तुमच्यासारख्या लोकांनी ना सगळं गुंडाळून खाल्लं असतं.
मग त्या संग्रामांनांकडेच जा आणि त्यांनाच विचारा गावाचा विकास का नाही झाला तो.
करतील बघू की, घोडं मैदान काय लांब नाही.
या तुम्ही आता.